विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची अकोला विश्रामगृह येथे पत्रकार परिषद संपन्न.
अकोल्यामध्ये मागच्या आठवड्यात जी दंगल घडली, दगडफेक झाली, ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी खाजगी मालमत्तेवर हल्ले झाले, कित्येक वाहनांची तोडफोड करण्यात आली, हजारो लोकांचा मॉब रस्त्यावर उतरून बेबंदशाही माजल्यासारखं रस्त्यावर कृत्य करत होतं. हकनाक एक जणाचा बळीसुद्धा याच्यामध्ये गेलेला आहे, जो या दंगलीत कुठंच नव्हता. रात्रभर आठ वाजेपासून सुरू झालेली दंगल किती वेळ चालत होती. चालत असताना पोलिसांनी खऱ्या अर्थानं एखादा जर हिंसक होऊन जर एखादा जमाव आला तर या जमावाला शांततेनं नीट समजावून सांगणं, काउन्सिलिंग करणं ही पोलिसांची जबाबदारी असते. जे जमावाची तक्रार आली त्याची दखल घेणं, शहानिशा करून गुन्हा दाखल करणं आणि गुन्हा दाखल झाल्यावर कारवाई करणं. परंतु असं झालेले असताना हा जमाव हिंसक होऊन शहरातून एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार चार पोलीस स्टेशन समोरून जाऊन एक प्रकारे एक दहशत ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसावर गाजवण्याचा प्रयत्न झाला, याचा निषेध सर्वांनी केला. मी याच्या करतोय, परंतु याला पोलीस पूर्णपणे जबाबदार आहे. या घटना घडल्यानंतर इमिजिएट काही गोष्टी केल्या पाहिजे, या अजूनही पोलिसांनी केलेल्या नाही. कित्येक लोकांनी जाळपोळ केली, वाहनं जाळले, ते लोक दिवसा ढवळ्या फिरतात, अशा प्रकारच्या तक्रारी मी काही नागरिकांना भेटलो, त्यांनी केलेल्या आहेत. आपण या सगळ्या परिस्थितीत या सगळ्या ठिकाणी जाऊन आल्यानंतर पोलीस अधीक्षक सुद्धा या भागाचे आमदार नितीनजी देशमुख, मी जिल्हा प्रमुख, माजी आमदार, महिला आघाडीचे आमदार संघटिका, आम्ही सगळे जिल्हाधिकारी आणि एस पींना सुद्धा भेटलेलो आहे. दंगलीचे नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई सुद्धा मिळाली पाहिजे. त्याच्यात फार कायदे कानून प्रशासनाने सांगण्याची आवश्यकता नाही.